शौर्य दख्खनचा तो प्रताप सूर्य, जगात गाजती त्याचे शौर्य. राजा माझा श्री छत्रपती, काय सांगू मी त्याची महती. राजा माझा श्री छत्रपती, काय सांगू मी त्याची महती. डोळ्यात निखारे त्याच्या, डोळ्यात निखारे त्याच्या, सर्व शक्तीनिशी लढला. डोळ्यात निखारे त्याच्या, सर्व शक्तीनिशी लढला. आशीर्वाद माता भवानीचा, आशीर्वाद माता भवानीचा, संगे मर्द मराठा मावळा. आशीर्वाद माता भवानीचा, संगे मर्द मराठा मावळा. राजा माझा श्री छत्रपती, काय सांगू मी त्याची महती. राजा माझा श्री छत्रपती, काय सांगू मी त्याची महती. मारीन त्या शिवाला, मारीन त्या शिवाला, अशी खानाने फोडली डरकाळी. मारीन त्या शिवाला, अशी खानाने फोडली डरकाळी. बत्तीस दाताच्या त्या बोकडाची, बत्तीस दाताच्या त्या बोकडाची, माझ्या राजानं केली खांडोळी. बत्तीस दाताच्या त्या बोकडाची, माझ्या राजाने केली खांडोळी. राजा माझा श्री छत्रपती, काय सांगू मी त्याची महती. राजा माझा श्री छत्रपती, काय सांगू मी त्याची महती. ऐसा माजला जुलमी सैतान, ऐसा माजला जुलमी सैतान, स्वराज्यावर आले संकट, स्वराज्यावर आले संकट. उतरवूनी सैतानाचा माज, उतरवूनी सैतानाचा माज, राजानं छाटली शाहिस्त्याची बोट. उतरवूनी सैतानाचा माज, राजानं छाटली शाहिस्त्याची बोट. राजा माझा श्री छत्रपती, काय सांगू मी त्याची महती. राजा माझा श्री छत्रपती, काय सांगू मी त्याची महती. औरंग्याने केला कांगावा, औरंग्याने केला कांगावा, शिवबाला तुम्ही शोधावा, शिवबाला तुम्ही शोधावा. ऐसा वीर पराक्रमी छावा, ऐसा वीर पराक्रमी छावा, त्यानं साधला गनिमी कावा. ऐसा वीर पराक्रमी छावा, त्यानं साधला गनिमी कावा. राजा माझा श्री छत्रपती, काय सांगू मी त्याची महती. राजा माझा श्री छत्रपती, काय सांगू मी त्याची महती. दख्खनचा तो प्रताप सूर्य, जगात गाजती त्याचे शौर्य. दख्खनचा तो प्रताप सूर्य, जगात गाजती त्याचे शौर्य. राजा माझा श्री छत्रपती, काय सांगू मी त्याची महती. राजा माझा श्री छत्रपती, काय सांगू मी त्याची महती. काय सांगू मी त्याची महती.